नमस्कार, AASTHA LEARNS या आमच्या एज्युकेशन चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण पोलीस भरती आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा आहे, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, क्लार्क आहे, या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी व्याकरणाची तयारी करत आहोत. आणि गेल्या चार एपिसोडमध्ये आपण संधी यामध्ये स्वरसंधी, व्यंजन संधी पाहिलेला आहे. आता आपण पाहणार आहोत विसर्ग संधी, म्हणजे संधीचा तिसरा प्रकार आहे विसर्ग संधी. विसर्गाच्या मागे अ आल्यास, त्यातला पहिला नियम आपण पाहणार आहोत. विसर्गाच्या मागे अ आल्यास आणि पुढे मृदुवर्ण आल्यास. आता मृदुवर्ण तुम्हाला माहिती आहेत की हे जे पहिले पाच वर्ग आहेत, क, च, ट, त, प, यातले जे तिसरं आणि चौथं अक्षर आहे त्यांना मृदुवर्ण असे म्हणायचे आहे. आल्यास विसर्गाचा उ होतो आणि अ चा ओ होतो. आता कसं होतं ते पाहूया आपण. यशः, आता यशः म्हणजे विसर्गाच्या अगोदर यश, यश, आता अ आला, हे लक्षात घ्यायचं. अध विसर्ग सोडला तर अध, इथं अ आला. मन, विसर्ग सोडला तर मन, या ठिकाणी अ आला. मग त्याचं काय होतं, उ होतो आणि अ चा ओ होतो. आता विसर्गाचा उ झाला म्हणजे ओ अधिक उ बरोबर ओ परत झाला, हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच यशः अधिक धन बरोबर यशोधन. त्याच पद्धतीनं अधः अधिक वदन बरोबर अधोवदन. मनः अधिक रथ बरोबर मनोरथ. तपः अधिक बल बरोबर तपोबल. मनः अधिक विकार बरोबर मनोविकार. तेजः अधिक निधी बरोबर तेजोनिधी. आता या ठिकाणी आपल्याला एक पाहायचं आहे की मृदुवर्ण म्हणजे हेच नाही आहेत फक्त, तर त्याच्या खाली य, र, ल, व, श, श, स, ळ हे जे आहेत वर्ण ते सुद्धा मृदुवर्ण समजायचे. या ठिकाणी व आलंय पाहिजे, र आलेला आहे, नंतर व आलेला आहे, तर हे सुद्धा मृदुवर्ण आपण समजून अशा प्रकारे जोडशब्द बनवायचेत. आणि हे जोडशब्द बसवताना हित मृदुवर्ण आहे का पाहायचं आणि विसर्गाच्या अगोदर अ आहे का पाहायचं आणि उ अधिक ओ बरोबर ओ होतो हे लक्षात ठेवायचं. यानंतर आपण विसर्गसंधीचा दुसरा नियम पाहणार आहोत.
आता आपण विसर्गसंधीच्या दुसऱ्या नियमाकडे वळत आहोत आणि तो नियम आहे विसर्गाच्या मागे अ आ खेरीज, म्हणजे विसर्ग आहे त्याच्या मागे अ किंवा आ असणार नाही आहे, इतर कोणताही स्वर असल्यास आणि पुढे म्हणजे इथं मृदुवर्ण आल्यास विसर्गाचा र होतो. आता आपण उदाहरण पाहूया की या ठिकाणी निही म्हणजे ई आलं, म्हणजे अ किंवा आ नाही या ठिकाणी, आणि पुढं मृदुवर्ण म्हणजे व आलं. या ठिकाणी य र ल व श स ह ळ हे सुद्धा मृदू वर्ण आहेत, हे लक्षात ठेवायचं. आता निही अधिक विकार बरोबर निर, या ठिकाणी र झालं बघा, विसर्गाचा र झालं, विकार. आता इथे या ठिकाणी निही अधिक अंतर, इथं ई आलं म्हणजे अ आ खेरीज दुसरा स्वर आला आणि या ठिकाणी मृदुवर्ण आला, म्हणजे स्वर हा मृदुवर्ण येतो. निही अधिक अंतर बरोबर निरंतर. बही अधिक अंग, आता या ठिकाणी बही इथं ई आलं आणि इथं मृदुवर्ण म्हणजे स्वर आला, मग काय झालं, विसर्गाचा र झाला, बहिरंग असं झालं. निही या ठिकाणी ई आलं आणि नंतर विसर्ग आला आणि पुढं मृदुवर्ण आलेला आहे ल. निही अधिक लोभ बरोबर निर्लोभ. दुहू अधिक जन, या ठिकाणी उ आलेला आहे म्हणजे अ आ खेरीज इतर स्वर आलेला आहे आणि पुढं मृदुवर्ण आलेला आहे म्हणजे वि-, विसर्गासाठी र आला, दुर्जन. आता या ठिकाणी दुहू अधिक आत्मा, दुहू अधिक आत्मा म्हणजे उ आलं या ठिकाणी आणि पुढं मृदुवर्ण आहे म्हणजे स्वर आहे, म्हणून काय झालं, विसर्गाचा र झाला आणि आ मध्ये तो लोप पावला म्हणजे रा झाला, दुरात्मा. आता आपण विसर्गसंधीतील तिसरा आणि या एपिसोडमधील शेवटचा नियम पाहणार आहोत. यानंतर आणखी एक एपिसोड विसर्गसंधीवर होईल. तर हा तिसरा नियम आहे विसर्गाच्या मागे ई किंवा उ आल्यास, हे समजून घेऊया आपण. विसर्ग आहे त्याच्या मागे नी इथं आलं, इथं दू उ आलं, इथं ई आलं, दू म्हणजे उ आलं, इथं नी म्हणजे ई आलं, इथं दू म्हणजे उ आलं आणि इथं बही म्हणजे ई आलं. विसर्गाच्या मागे ई किंवा उ आलेलं आहे आणि पुढे क ख प फ यापैकी कोणताही वर्ण आल्यास, क क आणि प फ, क ख आणि प फ हे लक्षात ठेवायचं, आल्यास विसर्गाचा श होतो. ते कसं होतं पाहूया आपण. आता निही अधिक कारण, विसर्ग लोप पावतो आणि इथं विसर्गाचा श होतो, निष्कारण.
आता दुसरं पहा, दुहू अधिक परिणाम, इथं प आले बघा. आता हे क ख प फ इथं बघायचं, क आलेला आहे, इथं प आलेला आहे, इथं क आलेला आहे, इथं क आलेला आहे, क आलेला आहे, क आलेला आहे, किंवा पचं एखादं उदाहरण आलं असेल किंवा पचं आलेलंच आहे, फचं एखादं उदाहरण येऊ शकतं किंवा खचं सुद्धा उदाहरण येऊ शकतं, ते आपण लक्षात ठेवायचं. आता दुहू अधिक परिणाम म्हणजे विसर्गाचा श झाला पहा, दुष्परिणाम. दुहू अधिक काळ, इथं विसर्गाचा काय होणार आहे, श होणार आहे, म्हणजे दुष्काळ. आपल्याला दुष्काळ दिला तर त्याचाही आपल्याला विग्रह करता आला पाहिजे, हे आपण नंतर आपण शिकणार आहोत. निही अधिक कर्ष, निष्कर्ष, निष्कर्ष. दुहू अधिक कीर्ती, इथं या ठिकाणी श येणार, दुष्कीर्ती. बही अधिक रंग, सॉरी कृत, बहिः अधिक कृत बरोबर बहिष्कृत. आता ही उदाहरणं पाहिल्यानंतर, हा नियम पाहिल्यानंतर जर उदाहरण दिलं तर कोणत्या नियमाला अनुसरून आहे तेही आपल्याला शोधता आलं पाहिजे आणि ते सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे काही वेळेला शब्द दिला जातो, अनेक पर्याय दिलेले असतात, ते उदाहरणासाठी चार नियम दिले असतात, त्यातला कोणता नियम लागू पडतो हे पूर्ण आपल्याला लक्षात आल्यावर पोट शब्द आणि जोड शब्द नियम पाहिल्यावर ओळखतं की या नियमासाठी दुष्परिणाम हा शब्द आहे, तर तो विसर्गाच्या मागे ई किंवा उ आणि पुढे क ख प फ हे वर्ण आल्यास विसर्गाचा श होतो, या नियमासाठी आहे, हे ओळखता येतं. या ठिकाणी हा एपिसोड संपलेला आहे. आता विसर्गसंधीवरील शेवटचा एपिसोड आपण पाहणार आहोत आणि तो लवकरच आपल्याला पाहायचा असेल तर त्यासाठी आमचा चॅनेल आहे ते लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.